ओव्हनचा जबरदस्त कंडिशनमध्ये माल आलेला आहे. लावा ताकद. एकविरा ट्रेडर्स अमानी. हे आजची ऑफर काय, किती रुपयाला आहे? आज घेणार आले 15,000 वालं हे फक्त 3000 रुपये. बंपर ऑफरमध्ये चालू गेलो, 3 महिने गॅरंटी. फ्रीजचा स्टॉक आलेला आहे. फ्रीजचा स्टॉक परत आलेला, संपला होता. आज फ्रीज, कपाट, TV घेणाऱ्याला एक वस्तू गिफ्ट आहे. आणि 6000 सबस्क्रायबर लवकर पूर्ण होत आहेत. लवकर सबस्क्राईब करा आणि स्पेशल गिफ्ट मिळवा. 5x7मध्ये, 4x7मध्ये पलंग आलेले आहे. 4x7मध्ये जबरदस्त कंडिशनमध्ये बलब. आज लाईक, शेअर, 6000 सबस्क्रायबर झाल्याबद्दल 100 रुपयाला तीन, 200ला तीनवाले 100 रुपयात तीन. लावा ताकद. हीटर, गिझर, टेबल, खुर्ची, गाड्या भरपूर स्टॉक आलेला आहे. कपाट बंपर ऑफर, ऑफर चालू आहे. लवकर या, लवकर न्या. लावा ताकद. हे शेषराव पाटीलला भेटायचं येऊ.
शेषराव.
फ्रीजचा स्टॉक आलेला आहे, भरपूर आलेला आहे. हे काय आलं रे? भरपूर स्टॉक आलेला आहे फ्रीजचा बंपर ऑफरमध्ये. लवकर या, लवकर घेऊन जा. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. वॉशिंग मशीन भरपूर आहे. रॅक, काउंटर लावा. हे काढून टाक सगळं, धुवून घे. फ्रीजचा स्टॉक सेकंड हँडमध्ये भरपूर आलेला आहे. नवीनमध्ये पण तेवढाच आलेला आहे. बॉक्स पलंग आलेले आहेत 3x6मध्ये, रफ अँड टफ, कम में बम. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून येणार आहे. आजच्या दिवस फक्त 3000 रुपयात पलंग आहे, 3x6. लावा ताकद. भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच. मिक्सरचा ब्रँडेड मिक्सर उषा. खोला खोला पटापटा. त्याच्यानंतर ओव्हनचा भरपूर स्टॉक आलेला आहे. पलटी मारा, पलटी मारा, ती पलटी मारा ना. मिक्सराचा, ओव्हनचा भरपूर स्टॉक आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. मार पलटी. फ्रीजचा पण भरपूर माल आलेला आहे.